माऊलीची dindi म्हणजे काय? भजन कीर्तन करत वाजत गाजत माऊलींच्या पादुका Alandi ते Pandharpur नेणं तर आहेच, परंतु ज्यांना खूप इच्छा आहे जाण्याची परंतु त्यांना काहीतरी अडचण येते, तर त्या अडचणी सॉल्व्ह करण्याचा जे प्रयत्न.
स्वर्गाचं सुख मिळते.
बरोबर
सर्व सुखाच्या पुढे जे पिकं पडल म्हणजे उच्च कोटी सुख ज्याला मानतात असं हे स्वर्गाचं सुख या वारीमध्ये मिळते.
बरोबर
2 वर्ष कोरोनामुळं आमचं मन फार तळतळ झालं, कारण आम्ही वारी करू शकलो नाही.
तळतळ करू शकतो. शुभ सकाळ सर्व मित्रांना, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आजची तारीख आहे 10 जुलै आणि आपण आहोत फलटणमध्ये. हे जे मैदान दिसतंय, हे तुम्हाला दिसतंय ते तर Yashwantrao Chavan high school and junior college याचं हे तुम्हाला हे संपूर्ण मैदान दिसतंय. आपला जो कालचा मुक्काम झाला तो ह्याच मैदानात झाला. आपण टेंट लावून इथं मुक्काम केला होता आणि अशा प्रकारे आपला इथं मुक्काम राहिला. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपली होती आहे फलटणमधून. आज आपण जाणार आहे फलटणमधून बरड गावाकडं आणि जवळपास 21 किलोमीटरचा प्रवास आपल्याला करायचा आहे आणि फारच सुंदर अशी यात्रा आपली सुरू आहे. Alandi te Pandharpur यात्रा तुम्ही पाहतायत. पहिल्या दिवसापासून म्हणजे पहिल्या दिवशी आपण सुरुवात केली होती पुण्यावरून. पुण्यावरून आलो होतो सासवडला, सासवडवरून जेजुरीला, जेजुरीवरून वाल्हेला, वाल्हेवरून लोणंदला, लोणंदमध्ये मुक्काम केला. नंतर लोणंदवरून आपण आलो होतो ते इथं आलो होतो काल, जो जो फारच जोरात पाऊस लागला आपल्याला, तो त्या गावाचं नाव विसरलो मी, तिथं आलो होतो आणि तिथून काल आपण आलो फलटणला आणि आज फलटणवरून जाणार आहे बरडला. सूर्योदय पहा किती छान दिसतो इथं आणि हे संपूर्ण वातावरण पहा तुम्ही इथलं, एकदम सुंदर आणि मनमोहक असं वातावरण इथं आहे. क्षेत्र Alandi ते क्षेत्र Pandharpur Maheshwari padyatra dindi sohala. तर याच्यात मग कसं राहतं तुमचं? आता ही बस बरोबर असते, नियोजन कसं असतं?
आम्ही परभणीमधून ही बस आणतो. याच्यामध्ये पूर्ण ज्येष्ठ 65+ वारकरी आहेत.
अच्छा
60+.
यांना चालणं होत नाही.
अच्छा, हां,
यांच्या 30-30 वर्ष झाल्या वाऱ्या झाल्या Alandi te Pandharpur.
अच्छा अच्छा अच्छा
यांनी सगळ्यांनी पायी वाऱ्या केल्यात, परंतु आता जीवनाच्या शेवटपर्यंत वारी सोडायची नाही हा यांचा उद्देश.
अच्छा अच्छा, हां हां हां, बरोबर.
म्हणून ह्यांनी काय केलं की बाबा आम्हाला विनंती केली की बाबा एक गाडी घ्या, आम्ही त्यात बसून येऊ, आम्हाला खिडकीतनं का होईना हा सोहळा पाहायचा आहे.
हा, वारीचा आनंद घेता येईल.
आणि
मग जिथं जिथं माऊलींचा मुक्काम असतो, Alandi वरून माऊली निघता पुण्याला येता, पुण्यावरून निघता सासवड, मग प्रत्येक ठिकाणी तुम्ही बसनी त्या ज्यांना चालता येत नाही त्यांना घेऊन जाता.
प्रत्येक ठिकाणी हां, त्यांना यात गाडीत बसून आम्ही घेऊन जातो. आम्ही म्हणजे काही म्हणजे व्यवसाय नाही हा, हा फक्त सेवार्थ.
हा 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 हा, म्हणजे एक प्रकारे ज्यांच्याकडून होत नाही चालणं, ज्यांना गुडघ्याला प्रॉब्लेम आहे, चालायला प्रॉब्लेम आहे, त्यांना तुम्ही वारीचा एक दर्शन घडवता बा पूर्ण.
बरोबर. हा, आणि त्यांची इच्छा असते.
Maheshwari दिंडीला 47 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
हा, ठीक आहे, वाचलं मी.
47 वर्षामध्ये जे ज्येष्ठ आहेत, ज्यांनी वारी सुरू केली, त्याच्यानंतर त्यांच्यासोबत जे होते ते सर्व आता ज्येष्ठ नागरिक आहेत, जे 65+ आहेत. परंतु त्यांनी आत्तापर्यंत जी काही सेवा दिलेली आहे, जे काही काम केलेलं आहे, त्या कामानिमित्तानं त्यांना अजूनही इथं त्यांचा जो लळा आहे, ह्या माऊलींच्याबद्दल जे प्रेम आहे, त्या प्रेमापोटी सगळेजण हे त्यांची हे पुरुषोत्तमजी सोनी पर्टिक्युलरली अशा वयोवृद्ध माणसांची सेवा करतात.
अच्छा, हा बरोबर. हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
आणि ह्या सेवेपोटी, मायेपोटी, प्रेमापोटी, माऊलीच्या प्रेमापोटी हे सोनीजी त्या सर्व वयस्कर, वयोवृद्ध, ज्येष्ठ ह्या Maheshwari दिंडीतल्या ज्येष्ठ नागरिकांना अजूनही वारी, बसमधली वारी घडावी म्हणून हे हा सर्व उठा ठेव.
हा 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 म्हणून प्रयत्न करतात. बरोबर. आणि ज्यांनी अशा कितीतरी वाऱ्या केलेल्या आहे त्यांचं मन कसं रागणार जर ते घरी बसून राहिले.
हा, लागत
इकडं वारी चालू आणि ते घरी, तर त्यांचं मन वारीत राहील आणि ते फक्त शरीराने घरी
अगदी बरोबर. हा,
शरीर.
राहतील. त्याच्यामुळे तुम्ही जो उपक्रम करताय तो एकदम छान आहे, मला आवडलं हे. ज्यांना खरोखर आता आमच्या मातोश्रीवरूनच घेतो, आमच्या मातोश्रींना खूप इच्छा राहते, पण त्यांनी मग त्यांची इच्छा पूर्ततेसाठीच मी वारीत आलेलो आहे आणि त्यांची एक मनाला समाधान मिळतंय का नाही, मी नाही तर माझा मुलगा करतोय. मी थोडं बसमधलं आता चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण आता हे बघा, श्री Maheshwari padyatra dindi सोहळा आहे, ही बस आहे ना, याच्यातले आपले जे वारकरी भक्तगण आहे त्यांचा एक अनुभव जाणण्याचा प्रयत्न करू एकदम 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 शॉर्टमध्ये.
बसा तुम्ही सगळे जागेवर बसा.
काही बसमध्ये अशी व्यवस्था आहे बसण्याची. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि एक विशेष काय कसं वाटतोय अनुभव, मला थोडक्यात सांगा, कसं कसं वाटतंय तुम्हाला?
सांगा कुलकर्णी काका, बोला तुम्ही.
अगदी अगदी आनंद वाटतंय आणि मन एकदम भरून येतं.
भरून येते, बरोबर. म्हणजे तुम्ही एकदम तुमची वारी ही पूर्णपणे ज्याप्रमाणे तुम्ही पूर्वी करत होते तशीच वारी आता देखील तुमची घडतीये, घडताना बघतोय. काय म्हणाल काका तुम्ही?
का नाही बोला, वारी चांगली आहे, एकदम बडी आहे. ह्या वारीसारखी वारीच नाही कोणती, इतकी वारी चांगली आहे. <laughs> सगळ्या सहकार्य तिथे.
या या वारीमध्ये स्वर्गाचं सुख मिळतंय.
हा.
बरोबर बरोबर.
सर्व सुखाच्या पुढे जे पिकं पडेल, म्हणजे उच्च कोटी सुख ज्याला मानतात, असं हे स्वर्गाचं सुख या वारीमध्ये मिळतंय.
बरोबर बरोबर बरोबर.
2 वर्ष कोरोनामुळं आमचं मन फार तळतळ झालं, कारण आम्ही वारी करू शकलो नाही.
तळतळ झालं, करू शकतो नाही.
परंतु माऊलीची कृपा असल्यामुळं परत हा अपरिचित परिवार सुद्धा आमच्याशी जॉईन होतो.
हा हा. योग जुळून आला, हा जॉईन झाला. हा, बोलायचं तर सगळ्यांशी आहे, परंतु आपल्याकडे आता वेळेचा अवधी कमी आहे, त्याच्यामुळं मी थोडक्यात दाखवतोय मित्रांनो. खरोखर हे जे उपक्रम करताय, ही जी वारी लाभवताय श्री Maheshwari padyatra dindi सोहळा, हे खरोखर छान आहे आणि स्तुत्य असा उपक्रम आहे.
या वारीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसोबत पुरुषोत्तमजी सोनी अजून एक सेवा देतात. ज्यांच्या पायाला फोडं आले, ज्यांना चालता येत नाही, जे आजारी आहेत, जे ताप आलेला आहे, काही ना काही दुखण्यानं परेशान आहेत, अशांना सुद्धा सोनीजी या गाडीत जागा देतात.
अच्छा अच्छा, खरोखर.
काही लोक पायी जातात, तर त्यांच्या जागी दुसरे जे काही वारकरी आहेत, जे आजारी आहेत, त्यांची सुद्धा सेवा करतात.
हां, पायी जातात, सेवा करतात. बरोबर बरोबर आहे, खरोखर एकदम छान आहे.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
आणि ही जी यात्रा Maheshwari पदयात्रा बसमार्फत ही केली जाते, याच्यात सर्वात जास्त योगदान कोणाचं असेल तर हे जी मंडळी आहे, हे सर्व काम करणारी, वारकऱ्यांच्या बॅगा बसमध्ये ठेवणं, उतरवणं, कोणाला चढता येत नसेल त्यांना बसमध्ये व्यवस्थित चढवणं, कोणाला त्रास होत असेल त्यांना व्यवस्थित त्यांची सेवा करणं, आणि हीच खरी सेवा आहे, हीच खरी dindi आहे. आणि हीच dindi माऊलीच्या चरणी हे अशा रीतीने अर्पण करतात. माऊलीची dindi म्हणजे काय? भजन कीर्तन करत वाजत गाजत माऊलींच्या पादुका Alandi ते Pandharpur नेणं तर आहेच, परंतु ज्यांना खूप इच्छा आहे जाण्याची परंतु त्यांना काहीतरी अडचण येते, तर त्या अडचणी सॉल्व्ह करण्याचा जे प्रयत्न करतात तीच ही टीम आपण पाहतोय. त्यांच्यासाठी जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. सर्वांनी एकदा जोरात म्हणा फक्त जय हरी
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. पुंडलिका वरदे हरी.
वरदे ज्ञानली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीची वारी 2024च्या या व्हिडिओमध्ये Alandi te Pandharpur पायी वारी करत असताना ज्या Maheshwari दिंडीशी संपर्क झाला तेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या मनात काही शंका उत्पन्न होत असतील तर कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.